ज्यांच्या सानिध्यामध्ये आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडत आहोत, श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, दुसरे आपले परमपूज्य आणि त्यांच्याही सानिध्यामध्ये आजचा हा कार्यक्रम होत आहे ते हबप गहिनीनाथ महाराज, सहअध्यक्ष विठ्ठल समिती मंदिर, दुसरे परमपूज्य शिवाचार्य श्री एकशे आठ सिद्धेश्वर महास्वामीजी आळंद, सन्माननीय बापूरावजी पाटील आणि आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती या तालुक्याचे नूतन आमदार सन्माननीय pravinswamiji, डॉक्टर भातांबरेजी, दीपक आलुरेजी, राम आलुरेजी, ज्यांचं आपण या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरव केलं, रुपालीताई कोरेताई, अमोल बिराजदार, राजेंद्र मुंडे, लक्ष्मीकांत पाटील, राजू पाटील व सर्व ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार्थी आणि विशेष करून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना ज्यांनी एकत्रित केलं ते सन्नी पाटीलजी, शिवकांत पतगेजी, तंबा माळगेजी, मेघराज बरबडेजी, बालाजी कुडुंबले, करण पाटील, जगदीश वरकले व समस्त लिंगायत समाज, धाराशिव व बसवरत्न बहुसामाजिक संस्था umarga आणि या कार्यक्रमाचं जे अतिशय चांगल्या पद्धतीनं संचालन करतायत ते आमचे मित्र कानडेजी, उपस्थित बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्र. खरं म्हणजे अतिशय सुंदर देखणा अशा प्रकारचा हा कार्यक्रम. काय सचिनजी, म्हणून आपल्याला महास्वामीजींचं आपल्यामधलं आगमन हे खरं म्हणजे उमरगेकरांचं भाग्य आहे असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. आणि विशेष करून हे बसवरत्न पुरस्कार मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे. महाराज, तिसरं वर्ष आपण हा कार्यक्रम करत असताना पहिल्यांदा आपल्याला काशी महास्वामीजी लाभले, त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभलं. गेल्या वर्षी उज्जैनी महाराजांचं, महास्वामीजींचा आशीर्वाद आपल्याला लाभला आणि आज आपण महास्वामीजी श्रीशैल यांचा आपण आशीर्वाद या ठिकाणी घेत आहोत. आणि त्यासोबत तिन्ही कार्यक्रमाला हबप गहिनीनाथ महाराज आपल्यामध्ये उपस्थित राहिले, आशीर्वाद दिले. म्हणजे या कार्यक्रमामुळं काशी विश्वनाथाजींचा आपल्याला आशीर्वाद मिळाला, उज्जैनींचा आशीर्वाद मिळाला आणि आज श्रीशैलचे महास्वामीजी म्हणजे मल्लिकार्जुन आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आशीर्वाद देण्यासाठी. असा एक अतिशय चांगलं योग आमच्या या सर्व मित्रांनी या उमरगेकरांच्यासाठी घडवून आणला. आणि त्यासोबत हे सगळं शिवभक्तांचं वेळ झालं, मग हे झालं. हबप गहिनीनाथ महाराज म्हणजे हरिभक्तांचं सुद्धा एकत्रितकरण करणं म्हणजे हे व्यासपीठ आहे असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. कारण आज पांडुरंग सुद्धा आपल्या व्यासपीठावर उपस्थित आहेत हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून एवढा चांगला आदर्श पवित्र अशा प्रकारचा हा कार्यक्रम हे आमचे सगळे मित्र आज घडवून आणतायत, त्याचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्यांना किती धन्यवाद द्यावेत तेवढं कमी आहे. आणि हा कार्यक्रम एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे महाराज. एकीकडं आपण आशीर्वाद घेतो, आणि समाजातल्या अनेक चांगले व्यक्ती, जे प्रत्येक क्षेत्रामध्ये जी चांगली काम करणारी व्यक्ती, त्यांना पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचं गौरव करून समाजाला एक प्रकारची प्रेरणा सुद्धा या कार्यक्रमातून या ठिकाणी आपल्याला मिळतोय, हे सुद्धा एक फार मोठं आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आता हा कार्यक्रम पुढील वर्षी आमच्या या सर्व तरुण मित्रांना मी एवढंच सांगू इच्छितो, आता हे umarga करापुरतं मर्यादित असायला नको. महाराज, माझी विनंती आहे की आता हा पुढे कार्यक्रम जिल्ह्याच्या ठिकाणी व्हावं, विभागीय त्या ठिकाणी व्हावं आणि आपली जी राजधानी आहे ते मुंबईमध्ये हा कार्यक्रम व्हावं, अशा प्रकारची एक विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करू इच्छितो. कारण एवढं गौरवशाली अशा प्रकारचा हा कार्यक्रम खरं म्हणजे पूर्ण समाजाला, नुसतं लिंगायत समाजच नव्हे तर सगळ्या समाजाला, समाजातल्या सगळ्या घटकांना एक अतिशय चांगलं प्रेरणा देणारा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मला वाटतं, राहून राहून वाटतं की आपण ज्या वेळेला मुंबईला कार्यक्रम होईल त्यावेळेला तिन्ही जगद्गुरू एकाच व्यासपीठावर उपस्थित राहतील आणि आमचे गहिनीनाथ महाराज सुद्धा उपस्थित राहतील आणि त्यावेळेलाही आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आम्ही सुद्धा व्यासपीठावर उपस्थित राहू, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून एवढा चांगला कार्यक्रम, खरं म्हणजे मी कालच आमच्या या सर्व तरुण मित्रांना सांगत होतो महाराज की आता याला जेवढा पुढे नेता येईल, मी थोडं धाडस करून सांगेन महास्वामीजीच्या समोर की पुढे चालून जे या संपूर्ण देशामध्ये जो आपला समाज आहे तो त्याला दिल्लीत एकत्रित करून असा एखादा कार्यक्रम आपण घेऊया तुमच्या आशीर्वादानं. कारण मला अनेक वेळा महास्वामीजींच्या समोर मी सांगू इच्छितो, मी राजस्थानमध्ये गेलो, समाजांची भेट झाली, महाराज आपणही गेला असाल. तामिळनाडूमध्ये गेलो, महाराज समाजांची भेट झाली. आपल्यालाही माहिती आहे, मी जगद्गुरू काशी महास्वामीजींच्या सोबत गेलो होतो, राजस्थानला गेलो होतो, तामिळनाडूला गेलो होतो आणि तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपला समाज कार्यरत आहे. आणि म्हणून या सगळ्या समाजाला परत दिल्लीसारख्या ठिकाणी एकत्रित करून आणि असे जे हे रत्न आहेत आपले, या रत्नाला जर आपण एकत्रित करून जर समजा त्या समाजाला जर परिचित करून दिलं तर पुढच्या पिढीला एक अतिशय चांगल्या अशा प्रकारचा संदेश गेल्याशिवाय राहणार नाही, एक चांगली ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि निश्चितपणानं मला वाटतं pravinswamiji, आपण सगळे आपण सगळे आपण आता लोकप्रतिनिधी आहात, आजचे आपण सत्कार मूर्ती आहात. आपण म्हणालात मी अठ्ठावीस दिवसामध्ये आमदार झालो, दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मी एकमेव असेन. खरं म्हणजे तुमचं कौतुक केलं पाहिजे, तुमचं जाहीररित्या अभिनंदन केलं पाहिजे, तुम्हाला शुभेच्छा दिले पाहिजेत. आपण खरंच भाग्यवान आहात. खरं म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये फक्त सहा हजार लोकप्रतिनिधी असतात. सहा हजार आमदार आणि खासदार मिळून देशातली संख्या आहे फक्त सहा हजार. त्या सहा हजार म्हणजे एकशे चाळीस कोटी लोकांमध्ये सहा हजार, त्याच्यापैकी आपण आहात, याची जाणीव आपल्याला या ठिकाणी राहावं ही या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण एक खूप मोठं पद आहे, या पदाला एक वेगळं महत्त्व आहे या लोकशाहीमध्ये, आणि म्हणून या पदाची जेवढी जपणूक प्रतिष्ठा आपल्याला वाढवता येईल, काम करता येईल, लोकांचे प्रश्न सोडवता येईल, गरीब माणसाला किती मदत करता येईल, या संबंधीचा विचार मनामध्ये सातत्यानं ठेवून आपण पुढील काळामध्ये आपली वाटचाल राहावी, हेच शुभेच्छा या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि फारसं वेळ न घेता, कारण मला माझ्या भाषणाच्या वेळेला गहिनीनाथ महाराजांना उठवावं लागलं, कारण आज कार्यक्रमाला खूप उशीर झाला. मी समजू शकतो, कारण महास्वामीजींचा कार्यक्रम आणि गहिनीनाथ महाराजांचा कार्यक्रम म्हणजे खूप व्यस्त असतात. आता ते इथून परत पंढरपूर, पंढरपूरहून सांगली, महास्वामीजींना परत इतर थांबून पुढे परत जाणं, हे सगळं एवढं असतानाही आपल्यामध्ये उपस्थित राहिले, आपल्याला आशीर्वाद दिला, हे आपल्यासाठी एक खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि मला एवढंच सांगावं असं वाटतंय की याही पुढील काळामध्ये हा कार्यक्रम प्रत्येक वर्षाला महाराज आपण तीन वर्ष झालं बघत आहात, एक मोठ्या प्रमाणामध्ये होतो, उत्साह वेगळा आहे, एक चांगल्या अशा प्रकारचं म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि फारसं बोलण्यासारखा विषय होता खरं म्हणजे तुम्ही अठ्ठावीस दिवसामध्ये आमदार झाले म्हणलात, मला गहिनीनाथ महाराजांनी पंधरा दिवसात आमदार केलं. हे वस्तुस्थिती आहे. काय बाबुराव पाटील, बरोबर आहे का नाही? मला वाटतं मला तिकीट मिळाल्या मिळाल्या गहिनीनाथ महाराजाला जाऊन भेटलो आणि सतराव्या दिवशीच मतदान होतं. आणि म्हणून म्हणजे <laughs> ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझं रेकॉर्ड तुम्ही अजून तोडू शकलो नाही. <laughs> आणि म्हणून एवढं चांगलं, जेवढं कमी वेळामध्ये आमदार होतो तेवढं चांगलं काम करण्याचा अनुभव मला आहे, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यांची पंढर म्हणजे औसेकरांची खूप चांगली सेवा गहिनीनाथ महाराजांच्या आशीर्वादानं मी करू शकलो, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि महास्वामीजींचा आशीर्वाद आपल्याला लाभलं हेही महत्त्वाचं आहे. आणि श्रीशैल पीठाची सेवा खरं म्हणजे बापूराव पाटलांना त्यांनी पीठावर घेतलं, त्यांच्यापासून ही सेवा सुरू आहे. आणि मला त्यांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी जे रोजचं त्यांची जी पूजा आहे, रोजचं त्या त्यांच्या पूर्ण मठामध्ये ते जे हॉल त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे, त्या हॉलला त्यांनी मला सुचवलं आणि माझ्या आईवडिलांचं नाव त्याला दिलं. हे माझ्या पिढ्यानपिढ्या मी त्यांच्यासमोर या ठिकाणी नतमस्तक होऊ इच्छितो. आणि पिढ्यानपिढ्या ही सेवा आमची या ठिकाणी चालू राहावी ही या ठिकाणी मी आपल्यासमोर नतमस्तक होऊन सांगतो. कारण एवढं मोठं भाग्य त्यांनी जे आजची पूजा त्यांची त्या मठामध्ये श्रीशैलच्या पीठामध्ये जे रोजची पूजा त्यांची आहे ते त्या सभागृहाला माझ्या आईचं वडिलांचं नाव त्यांनी दिलं, हे माझ्यासाठी फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि हे मी माझ्या दुसऱ्या पिढीला पुढच्या दहा पिढ्या जरी आम्ही तुमची सेवा करत राहिलो तरी मला वाटतं ते कमी आहे, हे मी नम्रपणानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून याही पुढील काळामध्ये पाटील परिवारांची सेवा सातत्यानं त्या पीठाबरोबर पीठाच्या संबंधी राहील हेही या निमित्तानं सांगतो. आणि मी फारसं वेळ न घेता परत एकदा महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन, गहिनीनाथ महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन आणि सर्व रत्नांचं परत एकदा मनापासून अभिनंदन करून आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजन केलं त्यांनाही धन्यवाद, त्यांचंही कौतुक करून आणि आपल्या सर्वांनाही मनापासून धन्यवाद देऊन मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.